नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि दिवस आम्ही उज्जैनमध्येच आहोत आणि आता आम्ही उतरलो चहा प्यायला, ते चहा पिऊन घेतो आणि त्याच्यानंतर चाललो ओंकारेश्वरला आणि तिथून इंदोरला शॉपिंग करून शिर्डीला जायचं. तर सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललो कुठं? ओंकारेश्वरला. आणि ओंकारेश्वरला गेल्यावर बघू आता कसं दर्शन वगैरे होतं.
गणपती बाप्पा आवाज लागला.
नेपाळला गेले आणि नेपाळवरशी व्हिडिओ कॉल केलाय.
अरे आमच्या बायांना छंद घेता, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला. बाया माझ्या बाजीत बैसला, छंद घेतला.
आता उतरलो अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात आणि जामच मजा केली आम्ही बसमध्ये. ही पोरा काही काही कामाची नाही, आम्ही मस्तपैकी मज्जा केली. आमची गाडी नाही ना, सिंगर उतरलेलं सगळं ना रे, मग सगळं सिंगर उतरलेलं तुम्ही ब्लॉगमध्ये बघायलाच. अशा प्रकारे हा अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. हाती बघ, आणि एकच नंबर मंदिर आहे
अन्नपूर्णा मंदिर.
इकडे बघा.
आधीच वॉर्निंग दिली, फोटो घे, फोटो घे. रास फोटो काढले आम्ही. फोटो नाही काढलं तुम्ही? कोणी काढलं? मी नाही काढलं.
फोटो काढते.
नंबर मंदिर आहे, जामच भारी वाटतंय, एकदम शांतता. इथं आम्ही जेवायला उतरलो मंदिरात आणि जाम ऊन लागतं. आता पहिले मंदिराचं दर्शन घेऊ आणि नंतर जेवू. आणि जास्त आज काय शूट करणार नाही, कारण की मोबाईलचा स्टोरेज फुल टू भरलेला आहे. जामच फोटो व्हिडिओ काढले त्याच्यामुळे. आणि अजून आमचे 3 ठिकाण बाकी आहेत, बघू जसं पॉसिबल होईल तसं दाखवूया. जस्ट ओंकारेश्वरला पोहोचलो, ओंकारेश्वरला पोहोचलो, झोपलेलो. आणि ओंकारेश्वरला जामच गर्दी आहे, कारण की कुठले तरी महाराज आले आहेत, त्यांचे सप्ताह चालू आहेत. तर सप्ताहांचे मुलं जाम गर्दी आहे. दर्शनाचं पण काय माहीत नाही कसं होणार आहे. आता चाललो पहिले ॲटो करून आम्ही तिकडं मंदिरावर आणि नदीवर चाललो, तिथे बघू आपलं कसं काय होतं ते आणि मग तुम्हाला दाखवू. प्रकारे ओंकारेश्वर आहे, इथे नदी आहे आणि तो तिथे मंदिर आहे. इथून सर्व सीड्या वगैरे चढायला लागतात. इथून मगाशी दाखवल्याप्रमाणे जो ब्रिज वगैरे डोंगर वगैरे होता, म्हणजे त्या डोंगरावरती जे मंदिर होतं तिथे आता चाललो. तो जस्ट एक पायरी चढलो, आता चाललो इथून पूल लागतं, झुला पूल काहीतरी बोलतात. तिथून नंतर डायरेक्ट मंदिरात चाललो. मंदिरात बघू आता गर्दी आहे का नाही. आता नदी बघा किती मोठी आहे आणि हा पूल लागला आता आणि तो मंदिर चढायचं आहे. जाईल तिथे ओळख करून येतं. ए चल. आणि आमचा अशा प्रकारे दर्शन आता होईल, जाम भारी दर्शन झालेलं आहे आणि अलाउड नाही त्याच्यामुळे इथूनच काढून दाखवते बाहेर. आज पण परत चाललो बोटीन संगम बघायला. आणि तो मंदिर आहे तिथशी, इकडे विष्णू मंदिर.
आणि अशा प्रकारे आता जेवायला बसलो. मस्त की बिड्ड्याची भाजी आणि वरण भात आहे या जेवायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आत्ताच आम्ही शिर्डीला पोहोचलेलो आहेत. आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. तर आता आम्ही ॲटोमध्ये बसलेलो आहेत. दाखवते तुम्हाला कोण कोण बस. अशा प्रकारे आम्ही ॲटोमध्ये बसलेलो आहेत. आणि इकडचं नजारा. दर्शन झालेलं आहे. गेलं का वेगळे गरम दर्शन झालेलं आहे. आणि 9ला गेलेलो तर आता वाजले 11 वाजले आणि 2 तास आमचं लाईनीलाच गेलं, मोबाईल अलाउड नव्हतं म्हणून आता शूट करते. आणि दर्शन भारी झालेलं आहे. आता फोटो शूट करतो, जेवून डायरेक्ट घरी. आणि घरचा प्रवास तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन कंटिन्यू. तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा. दर्शन झालेलं आहे. मंदिराची तर फोटो काढत होता, पण मंदिराची तर फोटो काढायला भेटला नाही, कारण की असं कपडा लावल्यान आणि इथं फोटोशूट केलेलं आहे. ब्लॉग पडल्या पडल्या बघायची सुरुवात झालेली आहे याची. सर्व जणांनी गाडी थांबवलेली आहे 4 वाजता नाश्ता आणि फ्रेश व्हायसाठी. का दिवसभर जास्त शूट केला नाही. आत्ताच आम्ही इथं उतरलो नाश्ता आणि फ्रेश व्हायसाठी. आणि आता आपण लवकरच पोहोचू ना, आता आपण पोहोचू ना लवकरच. आणि आमचं दर्शन पण एकदम भारी झालं सगळं दर्शन आणि एकदम सुखरूप पण आणले आम्हाला.
दर्शन व्यवस्थित झालं ना?
आणि आता 2 तासात आपण पोहोचू आपल्या घरी. ब्लॉग नक्की शेअर कराल ना?
मग शेअर करू ना मग.
गोमूत्र भेटला आणि गोमूत्र शेपट होते. चहा प्यायला घेतल्या आणि तिथं परत शॉपिंग केलेली आहे आम्ही. डगरा घेतल्या आणि चॉकलेट आणि चिक्क्या. आणि आई चहा पिते. आई चहा कितीला आहे? समोसा पण घेतलेला आहे खायला. आता भूकच लागली जाम. बघा लास्ट आहे आमचं ब्लॉग तर डेली बघत असता आणि लास्ट बोल आता, बोल. असं लाजून कसं जमल? बोल काहीतरी. नेट स्लो आहे तरी पण ब्लॉग बघत राहतात. बोल.
शूटिंग नाही.
आ?
नाही, काय करीत बोल.
नाही.
काय मग, कसं वाटलं येऊन आमच्या महिला मंडळाच्या ट्रिप मध्ये? आवडलं का तुम्हाला आमचं ट्रिप?
आवडलं, आवडलं.
आमच्या बायका 101 आहे.
बायका पण आवडल्या.
नक्षत्र पण एक सगळ्या. कोणच्या आवडल्या?
सगळे आवडल्या.
ओके.
आई मुलाखत घेतात सगळ्यांची.
ताई, तुम्हाला महिला मंडळाची ट्रिप कशी वाटली? छान वाटली. परत असं नंतर आम्ही काढलीच नक्की 10 दिवस काढू आम्ही. तेव्हा येतात ना?
गोव्याला, गोव्याला.
तुम्हाला आमची ट्रिप कशी वाटली? तुम्हाला आवडली आमची मंडळी सगळे? मजा आली? एन्जॉय केला? घरी जाऊन भाकरी करा. हा, तुलाच आहे ना मग? ऑल the best. या ताई झोपलेत का बघा.
झोपल्यान, झोपल्यान, चला.
आई, ही फॅमिली नवरा बायको आलेले. तुम्हाला कसं वाटलं आमच्या महिला मंडळाच्या ट्रिप मध्ये आल्यावर? छान वाटलं ना? आनंद वाटला ना? तुम्हाला कसं वाटलं? ओके ना? तुम्हाला ताई, तुमच्या सुनबाई कुठे गेल्या होत्या? लय आगाव आहेत. कुठे ट्रिप में आए, कैसा लगा है आपको? खडूस बाई. अच्छा ताई, तुमची मुलगी आली ट्रिप मध्ये, तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं ना? मुलगीने मजा केली? तुम्ही केली? शाबाश. पुढच्या वेळेस या आमच्या संग हा? ताई, तुम्ही कसे आहेत? छान ना? तुमच्या ट्रिप मध्ये आमचे सगळे आम्ही आलो महिला मंडळाचे, छान वाटलं ना? आनंद वाटला ना? चला, एन्जॉय. लग्न झाल्यावर तुम्हाला अशी आठवण येईल आमच्या. खूप आठवण येईल. Okay, all the best. लग्न झाल्यावर नका येऊ हा, आताच या. ओ ताई, काय कसं वाटलं तुम्हाला ट्रिप मध्ये येऊन? एन्जॉय केलं ना तुम्ही? Very good. ताई, तुम्हाला कसं वाटलं? आजीबाई, आजीबाई फोनवर बिझी आहे, सॉरी. ताई, तुम्हाला कसं वाटलं? मस्त ना? Very good. लग्न झाल्यावर आमची आठवण काढा म्हणजे झालं. आजीबाई, तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं ना? पुढच्या वेळेस येताना आमच्या संघ. पिल्लू, कसं वाटलं तुला? बस. अरे, कसं वाटलं तुला ट्रिप मध्ये येऊन? एन्जॉय केलं ना?
आता मला कोण विचाराल?
अरे ताई, तुम्हाला कसं वाटलं येऊन? मस्त ना? लग्न झाले की आमच्या ट्रिपला आठवण ठेवायची हा. ओके. ओ ताई, मिस्टरांबरोबर आले, तुम्हाला कसं वाटलं? मज्जा वाटली ना? नेक्स्ट टाइम नक्की घेऊन या मिस्टरांना हा? ओके. तुम्ही मस्त वाटलं ना?
एकच वाटली सगळ्यांचा फोटो
Very good. तुमची पोरगी त्रास दिला नाही? दिला ना? फक्त हरवली होती ना? चुकली होती फक्त. तुम्ही फक्त. बाबू, तुला कसं वाटलं आमच्या याच्यामध्ये येऊन? आवडलं नाही? ए, चला, याला इथं ठेवून जा, याला नाही आवडला. तुला मजा नाही आली? आली बोल, आली बोल. नाही आली? नको येऊ, याला नाही घ्यायचा. ताई, तुम्हाला कसं वाटलं मिस्टरांबरोबर येऊन? मस्त वाटलं ना? नेक्स्ट टाइम परत मिस्टरां तुम्ही या हा आमच्या ट्रिप मध्ये. ओके, चला ठीक आहे. ताई, कसं वाटलं आमच्या ट्रिपमध्ये येऊन? छान वाटलं. तुमच्या मिस्टरांना सांगितलं तुमच्या आम्ही आमच्या ट्रिपमध्ये आलते ते, त्यांना आवडलं का? तुम्हाला आवडलं का? Good job. Bye. तू लग्न झालं आमची ट्रिपची आठवण ठेवायची हा, विसरायचं नाही. म्हणजे परत दुसऱ्या वेळेस आम्ही ट्रिपमध्ये घेऊ तुम्हाला. ओके, हा या इकडं येऊ मग. भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आमच्या ट्रिपमध्ये येऊन? मजा आली? आमच्या बायका वगैरे सगळं व्यवस्थित जेवण वगैरे मिळालं तुम्हाला?
तुमच्या बायका, तुमच्या बायका
हो, आमच्या बायका, हो आमच्या बायका, महिला मंडळाच्या बायका ग म्हणजे. ताई, तुम्हाला कसं वाटलं आमच्या ट्रिपमध्ये येऊन?
मस्त, खूप सुंदर. इंदोर पण खूप सुंदर आहे, उज्जैन स्वच्छ आणि सुंदर आहे आणि ट्रिप पण खूप सुंदर वाटली आणि मज्जा पण खूप वाटली.
व्हेरी गुड. अजून शिर्डी, शिर्डी वगैरे बघितलं?
शिर्डी पण खूप सुंदर आहे, दर्शन पण खूप छान झालं.
ही तुमची भाऊजाई आहे का?
हो.
हिला काही लॉकडाऊन आणलं होतं का? ही आवाजच करत नाही हो. हिला काही बोलायला सांगितलं नाही काय तुम्ही?
आम्ही तिला डान्स करायला शिकवलंय.
फक्त डान्स करायला शिकवलं का? बोलायला शिकवलं नाही. घरी गेल्यावर प्रॅक्टिस करा, पुढच्या वेळेस तुम्हाला बोलली पाहिजे.
चालेल चालेल.
Okay Okay.
okay. आम्ही
ताई, तुम्ही कसे आहे?
हा, बरे आहे.
ट्रिप आवडली तुम्हाला? दुसऱ्या टाइम आमच्या ट्रिपमध्ये या. हा, आणि तुम्हाला कशी वाटली? पुरीला विसरू नका, तेव्हा मस्त वाटली ट्रिपमध्ये. अहो, मुलीला लक्ष द्यायचं असतं. आता नेक्स्ट टाइम लक्ष ठेवा.
बाबांसोबत आले.
अच्छा ठीक आहे, नेक्स्ट टाइम लक्ष ठेवा लहान बाळांवर. ओके, आमच्या ट्रिपला जॉईन करा नेक्स्ट टाइम.
युट्यूब
अरे ही हॅलो, आमच्या ट्रिपमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं ना? नेक्स्ट टाइम आमच्या ट्रिपमध्ये येऊ वाटेल का तुम्हाला? ओके चलो. हे पाळणं आहे ना ते. Thank you. मला सुद्धा खूप आवडलं. आमच्या महिला मंडळाची ट्रिप खूप सगळे सुंदर झाली आणि आता सगळे आपापल्या घरी जातील आणि आपापल्या संसाराला लागतील आणि आपापल्या संसाराला लागतील.
बाय. हाय. वा, या मुलाखत या या. एक्सक्यूज मी, यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ट्रिप कुठे गेलेली?
उज्जैनला, शिर्डीला, महाकालला, ओंकारेश्वरला.
ओंकारेश्वर.
तुम्हाला आवडलं ना आमच्या ट्रिपमध्ये येऊन? घेतले घेतले, सगळे घेतले आतमध्ये.
आवडलं आवडलं.
पुढच्या
धन्यवाद.
पुढच्या वेळेस नक्की या दोघं. ओके. आमच्या ट्रिपमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? तुमची पूर्ण फॅमिली आली, तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं? तुमच्या फॅमिलीने एन्जॉय केला? नेक्स्ट टाइम आमच्या ट्रिपमध्ये यायचं. ओके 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 बोल ना. ओके असं बोल. Okay okay, good boy, nice.
आणि अशा प्रकारे आता जस्ट उतरलो आणि यांची सगळ्यांची घाई झाली घरी जायची.
तुमच्या घरी.
बघा सगळे. आई, बाय बाय.
Bye bye.
आलेला आहे जस्ट. कसा झाला प्रवास? बघू आता आम्ही ब्लॉगमध्ये. मॅडमने आलेला इथल्या बॅगे खाली करायला.
आमचा पप्पा बघा डगरा खातय.
टाकलं का?